नमस्कार मित्रांनो, आजकाल तरुण ही यकृताच्या आजाराला बळी पडत आहेत. ही गोष्ट अत्यंत चिंताजनक आहे. अशातच सिनेविश्वातील देखणा नट हरपला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर तामिळ चित्रपट अभिनेता अभिनय किंगर यांचे निधन झाले आहे. त्यांचे वयाच्या 44व्या वर्षी यकृताच्या आजाराने निधन झाले आहे. हा अभिनेता गेल्या अनेक वर्षापासून यकृताशी संबंधित आजाराशी झुंज देत होता. उपचार करून सुद्धा त्यांची प्रकृती खालावली होती. तो खूप कमकुवत झाला होता. त्याचे वजन सुद्धा खूप कमी झाले होते. त्यांचा आजार दिवसेंदिवस वाढत चालला होता आणि दवाखान्यात उपचार सुरू होते. त्यामुळे त्यांना आर्थिक अडचणीचा सुद्धा सामना करावा लागला. त्यामुळे त्याने उपचारासाठी लोकांची मदत घेतली होती. सर्व चाहत्यांनी मदत केली, परंतु अचानक काळाने घाला घातला आणि दुर्दैवी निधन झाले. त्यांच्या जाण्याने कलासृष्टीतील देखणा नट हरपल्याची भावना व्यक्त केली जात आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.